हाय, गुड मॉर्निंग. सकाळचे दहा वाजले. आज भज्यांची आमटीची रेसिपी टाकायची आहे. जरा बाहेर जायचं आहे मला सी एस टीला. म्हटलं आज लवकर जेवण बनवावून मग जावं आणि व्हिडिओ पण टाकायची होती ना. मग चला मग भज्यांची आमटी बनवू. कांदा चिरून घेतला आहे, थोडा कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, जिरं आणि बेसन पीठ टाकते यामध्ये. भज्यांचं पीठ भ भिजवून घेतलं आहे, तेलही तापलं आहे, कारण स्कूलला जायचं आहे ना आणि मग तिकडनंच पुढे मला जायचं आहे, त्यामुळे आज सकाळी सकाळीच रेसिपी टाकायला घेतली. मसाला सकाळी भाजून घेतला होता, दाखवतो तुम्हाला मी काय काय घेतलं तर. एक मोठा कांदा आहे, थोडासा खोबऱ्याचा तुकडा, टॅमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट एक अर्धा चमचा टाकेल आणि हा बघा गरम मसाला आहे, मी घरी बनवला होता, फक्त गरम मसाला, तो पाव चमचा, कोथिंबीर, हे सगळं वाटण करून घेते मी. हे बघा अद्रक लसूण आहे, हे जास्त नाही घेणार मी, एक चमचा किंवा पाऊण चमचा. हे बघा भजी झाली आहे, काढून घेते मी आता. हे बघा भजी थोडी झालेली आहे, थोडी राहिली होती. ही रेसिपी ना माझ्या वडिलांना खूप आवडायची, भजींची आमटी त्यांची फेवरेट रेसिपी होती. काही सण असला घरामध्ये, सकाळी गोड बनवलं की संध्याकाळी विचारायचे थोडी भजी राहिली का, राहिली असेल तर त्याची आमटी बनव. तेव्हा ती मला आवडत नव्हती, पण आता ती एक आठवण राहिली आहे. आता नाव जरी काढलं तर बनवा असं वाटतं म्हणून बनवली. आणि मी लग्नाला पण फर्स्ट टाईम बनवते, लग्नाच्या अगोदर बनवायची माझ्या वडिलांसाठी. सारखं तेच असायचं प्रत्येक सणाच्या दिवशी संध्याकाळी तीच असायचं. ते आम्हाला कसं कळून चुकायचं की आता सकाळी सण बनवला, काही गोड बनवलं की संध्याकाळी रेसिपी बनवावीच लागणार आहे. ते तुला स्कूलला जायचं आहे, परत तिला सोडून मला तिकडे सी एस टीला जायचं आहे, म्हणून मग दुपारचं जेवण मुलांचं बनवून जाते. थोडं काम करून लगेच यायचं तिकडे, थोडं पर्सनल काम आहे त्यासाठी. हे बघा वाटण करून झालं आहे, तेलामध्ये टाकते. यामध्ये कढीपत्ता घालायची काही गरज नाही आहे. हे बघा लाल तिखट दीड चमचा घालते, जरा थोडं जास्त बनवलेली आमटी नाही आहे, जास्त बनवते त्यामुळे. धना पावडर पण दीड चमचा.
हळद आणि मीठ. मीठ चवीनुसार घालायचं आहे, पण बरोबर येते. ते चांगलं ढवळून घ्यायचं. ही भज्यांची आमटी पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे आधी काही एवढं कढीपत्ता यूज करत नव्हतं कोणी, त्यामुळे मी नाही घातला. थोडं पाणी घातलं आणि तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. यावर झाकण ठेवू आपण. हे बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे. अर्धा चमचा चिकन मसाला. असं चिकन मटन मसाला त्यामध्ये घातला ना कोणत्याही मसाले रेसिपीमध्ये तर फ्लेवर असं वाटतं की नॉनव्हेजचा फ्लेवर येतो. मी नॉनव्हेज नाही खात, मी नॉनव्हेज खात नसले तरी पण मी रेसिपी सगळ्या बनवते नॉनव्हेजच्या. जसं लागेल तसं पाणी घालून घ्यायचं, कारण की भज्यांच्या आमटीला जास्त पातळ करायचं करावं लागतं. भजे घातली तर ती भाजी आमटी सगळी घट्ट होऊन जाते. आता याला एक उकळी आली ना की यामध्ये आपण भजे सोडायचे. छान बघा तरी आलेली आहे, यामध्ये भजे सोडते मी. बघा एक उकळी येऊ देते आणि मग गॅस बंद करते. हे बघा छान तरी आलेली आहे आणि वासही खूप छान येतोय. चला मग गॅस बंद करते मी, नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा भज्यांची आमटी कशी वाटते रेसिपी. अजून गरम आहे ना, गार झाली की थोडी घट्ट होईल. हे बघा, आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करून सांगा कशी रेसिपी तर.